नमस्कार सर्वांना. तर आपण मागच्या व्लॉगमध्ये पाहिलं की आपण महाकालेश्वरला उज्जैनचं दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही काळभैरवनाथाला गेलतो, तिथेच तो ब्लॉग टाकायचा आहे. त्यानंतर आम्ही गेलो इंदोरला. इंदोरला आम्ही तिथे गेल्यानंतर आम्हाला खूप उशीर झाला होता, त्यामुळे तो वाडा बंद झाला होता जो तुम्ही समोर पाहताय तो. त्यानंतर मग आम्ही असं ठरवलं की रूम घ्यायची. रूम घेतल्यावर आपण ते सकाळी 10-11ला उघडतं, तेव्हा आपण पाहूनच जायचं आहे की इतकं लांब आलो आहे तर बघूनच जायचं असं ठरवलं. मग आम्ही रूम घेतली तिथं जवळच आणि मग आम्ही गेलो सकाळी. सकाळी गेल्याच्यानंतर ही जी दिसतंय ती बाग आहे आणि हे जे पाहू राहिले तुम्ही, यांचं शूटिंग चालू होतं. पाहू शकता तुम्ही, कॅमेरामन पण आहे, त्यांचं शूटिंग चालू होतं, त्यामुळं आम्हाला आत आत आम्ही गेलो नाही. त्यानंतर आपण इथं गेलो आतमध्ये. आतमध्ये गेल्यानंतर तिकीट काढलं, बहुतेक 20 रुपये होतं तिकीट. तिकीट काढून आपण आत गेल्याच्यानंतर आपण असं फिरलो. तर मी तुम्हाला आता माहिती सांगते. या रूममध्ये असे फोटो लावलेले आहेत. हे वरचा मजला बंद केला आहे आणि इथं बघू शकता तुम्ही, माहिती पण आहे, त्या व्यक्तींचे फोटो आणि माहिती आहे. तर मी थोडं जवळ जाते, इथून मागून दाखवायचा प्रयत्न करते. बरेच जण वाचत होते पण एवढा वेळ नव्हता, त्यामुळे मी फक्त शूटिंग घेतली. बघू शकता, पूर्ण रूम माहितीच लावलेली होती या पूर्ण रूममध्ये. आपण जे पाहतोय ते सर्व लाकडाचं आहे. राजवाडा हा ऐतिहासिक राजवाडा आहे. सुमारे 200 वर्षापूर्वी मराठा साम्राज्याने ही इमारत बांधली होती. राजवाडा, ज्याला होळकर पॅलेस किंवा जुना पॅलेस म्हणूनही ओळखले जाते, हा इंदोरमधील एक ऐतिहासिक राजवाडा आहे, जो सुमारे 2 शतकापूर्वी मराठा साम्राज्याच्या होळकर बंधूंनी बांधला होता.
होळकर काळातील भव्य वाडा बहुतेक दिवस लोकांच्या दर्शनासाठी खुला असतो. हे एक विशेष स्मारक आहे, कारण हा राजवाडा मुघल मराठा वास्तुकलेचा उत्तम मिलाफ आहे. मध्य प्रदेशातील ऐतिहासिक वास्तुकलेचा अनुभव घेऊ इच्छिणाऱ्या प्रवाशांनी इंदोरमधील राजवाडा म्हणजेच होळकर पॅलेसला नक्की भेट द्यावी. होळकर काळातील भव्य राजवाडा बहुतेक दिवस जनतेसाठी खुला असतो. हा राजवाडा मुघल मराठा वास्तुकलेचा परिपूर्ण मिश्रण असल्याने हा एक खास स्मारक आहे. या सर्वांमध्ये गरुड नावाचा एक खास पदार्थ येथे विकला जातो, तो नक्कीच वापरून पाहावा. असा आम्ही वाडा पाहिल्यानंतर तिथंच इंदोरमध्येच काच मंदिर आहे जैन, जे तुम्ही बघू शकता आत्ता की आम्ही जाऊन आलो बाहेर. तिथे शूटिंग करून दिली नाही, पण मी बाहेरून थोडीशी घेतली आहे. आणि पूर्ण काचेचं मंदिर आहे, तिथे लिहिलेलं पण आहे काच मंदिर.